वळूयात पुढच्या बातमीकडे. मलंगगडावरती उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून आरती करण्यात आली. दोन्ही गटांकडून मलंगगडावरती आरती करण्यात आली. Eknath Shinde यांच्या सोबतच ठाकरे गटाकडून देखील मलंगगडावरती आरती करण्यात आलेली आहे. मलंगगडावर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आरती केली. शिवाय ठाकरे गटाकडून देखील मलंगगडावर आरती करण्यात आली.
यात्रा हजारो यात्रेकरू आज या ठिकाणी आलेत, मी त्यांचं स्वागत करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही सुरू केलेली मलंगगड यात्रा आजही दरवर्षी माघी पौर्णिमेला या ठिकाणी लाखो लोक येतात, लाखो मलंग भक्त येतात, दर्शन घेतात आणि श्रद्धेने या ठिकाणी पूजा अर्चा करतात. आणि म्हणून मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.
राम मंदिराप्रमाणे मलंगगडालाही मुक्ती मिळेल, शिवसेनेच्या आमदारांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. पाहूयात.
नक्कीच हा वाद लवकर लवकर सुटेल. तुम्ही बघितलं असेल, देशाचा जो राम राम मंदिराचा प्रश्न होता तोही पाचशे वर्ष आपला सुटला नव्हता, पण मोदी साहेबांच्या माध्यमातून एक राम मंदिराचा प्रश्न सुटला. त्याचबरोबर आपण जे प्रतापगडावर जे आपली एक समाधी आहे अफजल खानाची अनधिकृत, तीही शासनाच्या माध्यमातून काढण्यात आली. आणि आत्ताच या महिन्याभरापूर्वी कल्याण कोर्टाने आपला दुर्गाडी जो मंदिर आहे तो हिंदूंचाच मंदिर आहे असंही जाहीर केलं. आता राहिलं ते शेवटचा मलंग मुक्तीगड, आता तोही लवकर लवकर होईल.
मलंगगडाला मुक्ती देऊ म्हणजे काय मुक्ती देऊ? मलंगगडापासून तुम्हाला मुक्त केलं पाहिजे असं मला वाटतं, कारण तुम्ही येऊन तुमचे अपवित्र गद्दारीचे पाय इथं लावता, हे मला असं वाटतं सगळ्यात मोठं पाप इथं होतंय.